सुरभी हॉल, लॉन आणि रिसॉर्ट. लग्न समारंभ, वाढदिवस, साखरपुडा तसेच इतर शुभ कार्यांसाठी मंगल कार्यालय उपलब्ध. ठिकाण मुक्काम पोसरी, कर्जत मुरबाड रोड, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग सुरू. संपर्कासाठी mobile number seven zero three zero four eight double two double two, nine six eight nine seven eight nine seven nine seven. सत्ताधारी भाजप सरकार फक्त कामांचेच भूमिपूजन आणि जाहिरातबाजीच करत आहे. प्रत्यक्षात मात्र त्यानंतर त्यातील किती कामे पूर्ण केली याबद्दल शंका असून भाजप सरकार जनतेला मूर्ख बनवित आहे, अशी घणाघाती टीका राष्ट्रवादीचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार पार्थ पवार यांनी केली. ते कर्जत प्रचार दौऱ्यात बोलत होते. मावळ मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार पार्थ अजित पवार यांनी शुक्रवारी कर्जत तालुक्यात प्रचार दौरा केला. या प्रचार दौऱ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी साडेदहाला मयुरेश मंगल कार्यालय, मार्केवाडी कडाव, त्यानंतर दुपारी सर्वेश मंगल कार्यालय, उमरोली येथे सभा झाल्या. पार्थ पवार यांनी भाजपवर हल्लाबोल करताना अशीही टीका केली की जर सत्ताधाऱ्यांना वल्लभभाई पटेल यांचा पुतळा उभारणे शक्य होते तर मग छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक अद्याप का उभारले नाही, असा सवाल केला. आमचे सरकार असल्यास एक लाख लोकांना रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न करू, तसेच कर्जत परिसराचाही विकास करू, असे आश्वासन दिले. या सभांना ग्रामीण भागातील नागरिकांनी भर उन्हातही हजेरी लावली. यावेळी आमदार सुरेश भाऊ लाड, माजी सिडको अध्यक्ष प्रमोद हिंदुराव, जिल्हा परिषद सदस्य सुधाकर घारे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अरविंद पाटील, राष्ट्रवादीचे अशोक भोपतराव, शेकापचे विलास थोरवे, नारायण डामसे, प्रवीण पाटील आदी उपस्थित होते. Bureau report, Maharashtra Majha. Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.